नगर परिषद महात्मा फुले माध्यमिक कन्या विद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. जळगाव जामोद शहरातील नगर परिषद माता आणि माध्यमिक कन्या विद्यालयात शाळेच्या दिनांक पंधरा जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन जळगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी जाधव साहेब यांच्या हस्ते शुभ हस्ते करण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केलं. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून प्रशासन अधिकारी वाहिद सर, गटविकास अधिकारी मोरे साहेब, नगर परिषद शाळेचे मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. यामध्ये वेगवेगळ्या विषयांवर आधारित नाटिका तसेच विविध नृत्य सादर करण्यात आली. तसेच मोबाईलचे दुष्परिणाम काय यावर आधारित नाटिका सादर करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पद्मणे सर यांनी सांभाळलं, तर सर्व कार्यक्रम रावळकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे शिक्षक Rathod sir, Uike sir, Naise sir, Patange sir, Dukre madam, Khavande madam, Dande madam यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलं.
की नींद चैन सब चुरा लिया है। भाई साहब, अब जरा चैन से सोने तो दो।